नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा जाऊ दे हीच स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाशिवरात्रीच्या दिवशी कोणते नियम पाळले पाहिजेत बघा. लवकरच महाशिवरात्री येते. येत्या बुधवारी म्हणजेच सव्वीस तारखेला आहे महाशिवरात्री आणि भगवान शंकरांच्या उपासनेचा उपासनेचा अत्यंत प्रभावी आणि महत्त्वाचा दिवस महाशिवरात्री म्हणून ओळखला जातो. प्रदोष व्रत किंवा सोमवार ज्यांना करायला जमत नाही त्यांनी महाशिवरात्रीच्या दिवशी अनेक सेवा म्हणजे अनेक जण अनेक सेवा उपाय करत असतात. बघा, माघ कृष्ण पक्षामध्ये जी शिवरात्र येते तिला महाशिवरात्र म्हणतात आणि ही शिवरात्री जी आहे ती अत्यंत महत्त्वाची मानली जाते. बरेच जण या दिवशी उपवास वगैरे करत असतात, सेवा करत असतात. पण सेवा करत असताना, उपवास करत असताना काही नियमसुद्धा आपण पाळले पाहिजेत. बघा, भगवान शंकर हे सांब सदाशिव आहेत, साधे भोळे आहेत. अगदी त्यांना आपण पाणी जरी अर्पण केलं त्यांच्या पिंडीवरती तरीसुद्धा ते भक्ताच्या हाकेला लगेच धावून जातात. पण जितके ते सांब सदाशिव आहेत, जितके साधे भोळे आहेत, तितकेच क्रोधित देखील आहेत. म्हणून सेवा करत असताना, उपवास करत असताना किंवा अभिषेक करत असताना आपल्या हातून काही चुका घडल्या नाही पाहिजेत याची आपण काळजी घेतली पाहिजे, तरच आपण केलेल्या सेवेचं पूर्ण फळ आपल्याला मिळेल. तर बघा, कोणत्या चुका, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. प्रेग्नेंट महिला ज्या आहेत त्या सेवा करू शकतात का आणि करायचे असले तर कुठे करावी, कशी करावी याबद्दलची सुद्धा माहिती आपण व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. सगळ्यात पहिले महाशिवरात्रीच्या दिवशी कोणते नियम पाळले पाहिजेत, काय काळजी घेतली पाहिजे, कोणत्या गोष्टींचं उल्लंघन झालं नाही पाहिजे. तर बघा, महाशिवरात्र ही अत्यंत महत्त्वाचा दिवस मानला जातो. तर त्या दिवशी सकाळी लवकर उठायचं, छान अभ्यंग स्नान वगैरे करायचं. आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्ही पंचगव्य टाकून आंघोळ करू शकता. पंचगव्य आपल्या सगळ्यांना माहीत आहे, त्याची ताकद, त्याची शक्ती माहीत आहे. आपल्यातील काही दोष जर असतील तर ते दोष निघून जाण्यास मदत होते. म्हणून पंचगव्य तु टाकून तुम्ही त्या दिवशी आंघोळ करायची आहे. नसेल तर गोमूत्राचे दोन थेंब टाकून तुम्ही आंघोळ करू शकता. तेही नसेल तर काळे तीळ तुम्हाला तुमच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे आहेत आणि त्या दिवशी तुम्हाला आंघोळ करायची आहे. त्याचबरोबर दुसरी गोष्ट म्हणजे घरामध्ये तुमच्या मंगलमय वातावरण असलं पाहिजे, शांतता असली पाहिजे. एकीकडे उपवास करायचा आणि एकीकडे भांडण, कटकट, वाद करायचे, त्याने आपली सेवा कधीच फलित होणार नाही किंवा त्या सेवेचं पूर्ण फळ पण आपल्याला मिळणार नाही. त्यामुळे घरामध्ये शक्यतो मंगलमय वातावरण असावं, शांतता असावी.
अशी काळजी आपण घेतली पाहिजे. त्यानंतरची तिसरी गोष्ट म्हणजे कुणाला वाईट बोलायचं नाही, आपले आचार विचार चांगले पाहिजेत. बघा, इतर वेळी एखाद्या वेळेस आपण कुणाला तरी काहीतरी बोलून जातो, ठीक आहे, पण अशा काही विशिष्ट तिथीं दिवशी ज्या दिवशी आपण उपवास केलेला असतो, काही विशेष सेवा केलेल्या असतात, त्याचं पूर्ण फळ मिळण्यासाठी आपले आचार विचारसुद्धा चांगले पाहिजेत, आपल्या वागण्यात नम्रता पाहिजे, तरच आपल्याला सेवेचं पूर्ण फळ मिळत असतं. म्हणून मोठ्यांचा अपमान करू नका, मोठ्यांशी नम्रतेने वागा, घरात आचार विचार चांगले ठेवा आणि त्याचबरोबर कुणाचं कुणाचं मन दुखावलं जाईल याची काळ म्हणजे दुखावलं जाणार नाही याची नक्की काळजी घ्या. त्याचबरोबर हे व्रत कोण करू शकतं? अगदी कोणीही हे व्रत करू शकतं, लहानांपासून मोठ्यांपर्यंत कोणीही व्रत करू शकतं. म्हणजे महाशिवरात्रीचा जो उपवास आहे तो उपवास अगदी कोणीही करू शकतं, असं काही नाही की फक्त प्रेग्नेंट महिलांनी कसा उपवास करायचा जर तुमची इच्छा असेल तर ते सुद्धा मी सांगणार आहे. त्यानंतरची पुढची गोष्ट म्हणजे घरामध्ये मद्यपान, धूम्रपान, मांसाहार होणार नाही याची काळजी घ्या. तामसिक पदार्थांचं या दिवशी अजिबात सेवन करू नका. बघा, मद्यपान, धूम्रपान अर्थात या वाईटच गोष्टी आहेत आणि या दिवशी आपण आपले दोष घालवण्यासाठी, आपल्या संकट निवारणासाठी आपण सेवा करत असतो, <clears throat> भगवान शिवांचा आशीर्वाद आपल्याला मिळावा म्हणून सेवा करत असतो. तर या दिवशी चुकूनही तुम्हाला मद्यपान, धूम्रपान, माव घरामध्ये तर अजिबात मांसाहार करायचा नाही. ह्या काही गोष्टी आहेत त्या आवर्जून तुम्हाला पाळायच्या आहेत. त्यानंतर प्रेग्नेंट महिला, आता बघा, तुम तुम्ही जर प्रेग्नेंट असाल आणि तुमची इच्छा असेल व्रत करायची, उपवास करायची, तर प्लीज जर तुम्हाला सहावा महिना असेल, सातवा म्हणजे सहावा मै सातवा महिना असेल, आठवा महि नववा महिना असेल तर तुम्ही सगळं खाऊन उपवास करू शकता, असं काही नाही. सगळं खाऊन म्हणजे काय, बघा, फळं, रताळं किंवा दूध अशा गोष्टी खाऊन तुम्ही पूर्ण व्यवस्थित तुमचं पोट भरेल असं व्यवस्थित खाऊन पिऊन तुम्ही उपवास करू शकता. नाहीतर महाशिवरात्री आहे, वर्षातून एकदा येते म्हणून स्वतःच्या बाळाचा हाल करून घेऊ नका आणि आपल्या बाळाचा हाल होईल, तुमचा हाल होईल, जर हाल झालं तर ते देवांनासुद्धा मान्य होणार नाही. तर कुठेतरी सगळं खाऊन व्यवस्थित तुम्ही सेवा करा. उपवास नाही केला तरी चालेल, असं काही नाही. एक वर्ष उपवास नाही केला तर काही हरकत नाही, पुढच्या वर्षी तुम्ही करू शकता. पण खूपच तुमची इच्छा आहे, तुम्हाला दरवर्षी तुम्ही करता, तुमचं उपवास मोडायची इच्छा नाही, तर तुम्ही सगळं खाऊन पिऊन व्यवस्थित चार टाईम खावा आणि मग उपवास करा, काही हरकत नाही. फक्त बघा, जो महाशिवरात्रीचा उपवास असतो त्याला वरी चालत नाही, म्हणजे बगर सोमवारला असेल किंवा महाशिवरात्री जे भगवान शंकरांचे उपवास आहेत त्यांना वरी किंवा भगर अजिबात चालत नाही. त्यामुळे तुम्ही रताळे असतील, फळे असतील, दूध असेल किंवा बटाट्यांचे काही पदार्थ असतात, खीर असेल, शिरा असेल किंवा वेफर्स असतील, असे पदार्थ खाऊन तुम्ही उपवास करू शकता. आता त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ब्रह्मचर्या कडकडीत पाळायचे आहे. सग सगळ्यांसाठी ही गोष्ट अत्यंत महत्त्वाची आहे की बघा, ब्रह्मचर्या पाळायची म्हणजे जो महाशिवरात्रीचा उपवास असतो तो आज धरला की उद्या सोडायचा असतो, दुसऱ्या दिवशी सोडायचा असतो. त्याच्यामुळे महाशिवरात्रीच्या दिवशी ब्रह्मचर्या कडकडीत ही पाळलीच गेली पाहिजे. अजिबात मा ब्रह्मचर्याचं विलंघन झालं नाही पाहिजे. त्यानंतर ज्यावेळी आपण भगवान शिवांच्या पिंडीवरती अभिषेक करत असतो त्यावेळी तुम्ही दह्याने, कधी कधी आपण दह्याने नुसता अभिषेक करतो, पंचामृताने करतो, दुधाने करतो, मधाने करतो, त्याचबरोबर पाण्याने करतो. तुम्ही कशानेही अभिषेक करा, पण ज्यावेळी भगवान शिवांची पिंड जी असते त्याच्या खाली आपण तामण घेतो, तर ते तामण जे आहे ते तांब्याचं तामण अजिबात घ्यायचं नाही. तुम्ही स्टीलचं तामण घेऊ शकता किंवा चमचा असेल किंवा फुलपात्र असेल किंवा खालचं तामण असेल, कोणतीही वस्तू म्हणजे भांडं जे आहे ते तांब्याचं घ्यायचं नाही. कारण का बघा, ज्यावेळी दही आणि तांबं एकत्र येतं त्यावेळी त्याचं विष तयार होतं. त्याच्यामुळे आपल्याला महादेवांना विष अर्पण करायचं नाही आहे. त्याच्यामुळे महा महादेवांची ज्यावेळी तुम्ही जरी तुमच्याकडे तांब्याचं ताम्हण असलं तरी त्याच्यावर त्याच्यावरती तुम्ही एखादी स्टीलची प्लेट ठेवा आणि त्या स्टीलच्या प्लेटमध्ये महादेवांची पिंड ठेवा आणि मग तुम्ही अभिषेक करू शकता. पण डायरेक्ट तांब्याच्या ताम्हणामध्ये किंवा तांब्याच्या चमच्याने किंवा तांब्याच्या फुलपात्रामध्ये पंचामृत असेल, दही असेल, मध असेल, दूध असेल अशा गोष्टी घेऊ नका, जेणेकरून त्या दह्याचं दुधाचं विष तयार होईल. तर ही गोष्ट जी आहे ती आवर्जून पाळा. तांब्याचं कोणतंही भांडं अभिषेकासाठी अजिबात वापरू नका. तुम्ही स्टीलचं भांडं वापरलं तरी चालेल. त्यानंतर आपण भगवान शिवांना बेलपत्र अर्पण करतो. बघा, भगवान शिवांना बेलपत्र अतिशय अर प्रिय आहे. तर बेलपत्र अर्पण करत असताना ते समसंख्येत कधीही अर्पण करू नका. त्याचबरोबर बेलपत्र जे आहे ते कुठेही तुटलेलं किंवा त्याचं पान जे आहे फाटलेलं अजिबात नसावं. तीन पानांचं बेलपत्र तुम्हाला अर्पण करायचं आहे. जेवढे पण तुम्ही करणार आहात, अकरा करणार, एकशे आठ करणार, एक हजार एक बेलपत्र अर्पण करणार आहात, सगळे व्यवस्थित धुवून घ्यायचे आहेत. सगळे व्यवस्थित बेलपत्र आहेत की नाही ते बघायचे, म्हणजे कुठेही फाटलेलं नसावं, चिरलेलं तुटलेलं नसावं, अर्ध नसावं. तर अशा प्रकारे तुम्हाला बेलपत्र जे आहेत ते तुम्ही कितीही पण वाहा तुमच्या इच्छेने, पण ते सगळे व्यवस्थित असावेत, कुठेही तुटलेले फाटलेले नसावेत आणि ते बेलपत्र जे आहेत ते विषम संख्येत तुम्हाला अर्पण करायचे आहेत. त्याचबरोबर आपण अक्षदा देखील वाहत असतो. त्या अक्षदासुद्धा तुम्हाला खंडित झालेल्या नसाव्यात, म्हणजे कुठेही तुटलेली म्हणजे तुटलेलं तांदूळ किंवा बारीक असं चुरा झालेला तांदूळ अजिबात नसावं. अख्खे अख्खे तांदूळच तुम्हाला घ्यायचे आहेत आणि त्याच्या अक्षता करायच्या आहेत आणि मग तुम्हाला त्या अर्पण करायच्या आहेत. बघा, बेलपत्र आणि तांदूळ घेताना चुकूनही तुम्हाला ते कुठेही तुटलेले अजिबात नसावेत, बेलपत्र कुठेही फाटलेलं नसावं. त्याचबरोबर भगवान शंकरांना तुळशीपत्रसुद्धा अजिबात अर्पण करायचं नाही. भगवान शंकरांना चंदन किंवा भस्मच तुम्हाला अर्पण करायचं आहे किंवा चंदनाचा आणि भस्माचाच टिळा तुम्हाला लावायचा आहे. चुकूनही बे हळद कुंकू किंवा बाकीच्या काही वस्तू आहेत त्या अजिबात तुम्हाला भगवान शंकरांना अर्पण करायच्या नाही आहेत. त्यानंतरची कुठली गोष्ट बघा, मासिक धर्म. आता जर तुम्हाला मासिक धर्म आला असेल आणि मासिक धर्मामध्ये तुम्हाला सेवा करायची इच्छा आहे तर तुम्ही उपवास करू शकता. तुमच्या श्रद्धेने विश्वासाने तुम्ही उपवास करू शकता. फलाहार घेऊन जसं तुम्ही नेहमी उपवास करता तसा उपवास करू शकता. पण तुम्ही अभिषेक वगैरे असेल, काही सेवा असेल, देवापाशी जाऊन करू शकत नाही. बघा, जेवढे भगवान शिव सांब सदाशिव आहेत, भोळे आहेत, तेवढेच ते क्रोधित देखील आहेत. कुठेतरी आपण आपल्या हातून चूक होईल, त्याचे दोष लागतील अशी चूक आपल्याला करायची नाही. जर तुम्ही उपवास केलाय तर उपवास करू शकता, पण सेवा देखील करू शकता. पण सेवा कसे करू शकता? तुम्ही मनातल्या मनात ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय अशा प्रकारचं नामस्मरण करू शकता. तुम्हाला ज्या काही जे काही भगवान शिवांचे स्तोत्रमंत्र येत असतील, जसं की शिवमहिम्न स्तोत्र आहे, शिवकवच आहे, शिवना नामावली आहे, ह्या ज्या काही सगळ्या सेवा आहेत, शंकरांची आरती असेल, त्याचबरोबर त्यांचा मंत्र ओम नमः शिवाय, ह्या सगळ्या सेवा तुम्ही मनातल्या मनात म्हणू शकता, यूट्यूबला लावून ऐकू शकता, श्रवण करू शकता. पण अभिषेक असेल किंवा बाकीच्या काही ज्या आपण सेवा पूजा करतो त्या तिथे जाऊन म्हणजे देवघरापाशी जाऊन तुम्हाला अजिबात करायच्या नाहीत. इतर इतर तुम्ही मग ऐकू शकता, नामस्मरण करू शकता. आता त्यानंतरची सगळ्यात महत्त्वाची म्हणजे गोष्ट म्हणजे तुम्ही प्रेग्नेंट आहात. आता प्रेग्नेंट महिलांनी सेवा करू शकता. जर तुम्हाला सहा, सातवा, आठवा, नववा महिना असेल, बघा ज्यावेळी आपण गुरुचरित्र पारायण करतो त्यावेळीसुद्धा हा नियम आपण आवर्जून पाळला जातो. केंद्रामध्ये सुद्धा हा नि हा नियम आपल्याला पाळायला सांगतातच. पण ज्यावेळी ज्यावेळी आपण सेवा करायची आपली इच्छा हो असते तर तुम्ही सेवा करू शकता, पण तुम्हाला घरच्या घरी तुम्हाला सेवा करायची आहे. तुम्ही अभिषेक करू शकता, कोणत्याही सेवा तुम्ही कराय करू शकता, पण त्या सेवा तुम्हाला घरीच करायच्या आहेत. तुम्ही मंदिरामध्ये जाऊन अजिबात सेवा करू शकत नाही किंवा अभिषेक वगैरे करू शकत नाही किंवा मंदिरात जाऊन बेलपत्र किंवा कोणतीच मंदिरामध्ये तुम्ही जाऊच शकत नाही. मंदिरामध्ये ज्यावेळी आपण सातव्या महिन्याच्या पुढे असतो त्यावेळी अजिबात आपण मंदिरामध्ये जायचं नसतं. याचं मुख्य कारण काय, बघा आपलं बाळ हे मोठं झालेलं असतं आणि मंदिरामध्ये नागाची नागाचा फणा असतो महादेवांच्या पिंडीच्या पिंडीवरती नागाचा फणा असतो. तर त्यावेळी आपण ज्यावेळी मंदिरामध्ये जातो त्यावेळी त्या नागाचा फणा आपल्या गर्भावर पडतो आणि कुठेतरी आपल्या बाळाला किंवा आपल्याला तो आपल्या बाळावरती कालसर्प दोष लागतो असं म्हटलं जातं. म्हणून ज्यावेळी तुम्ही प्रेग्नेंट म्हणजे तुम्ही प्रेग्नेंट असाल तर तुम्ही घरच्या घरीच सेवा करायची आहे. तुमची जी इच्छा आहे ना, तुम्हाला रुद्राभिषेक करायचा आहे, तुम्हाला को कोणतीही सेवा करायची आहे, वाचन पठण सगळं तुम्ही घरीच करायचं. तुमच्या घरामध्ये जर शिवपिंड असेल तर तुम्ही घरातच करायचे आहे, अजिबात मंदिरात जायचं नाही. किंवा मंदिरात जर तुम्ही गेला तर तिथे जो काही नागाचा फणा असतो त्याचे त्याची दृष्टी आपल्या गर्भावर पडते आणि आपल्या बाळावर कालसर्प दोष लागतो असं म्हणलं जातं. त्यामुळे चुकूनही तुम्हाला महाशिवरात्रीच्या दिवशी मंदिरात जायचं नाही आहे सेवा करण्यासाठी. तर ह्या ज्या काही गोष्टी आहेत त्या तुम्हाला आवर्जून पाळायच्या आहेत आणि ह्या सगळ्या गोष्टींचं पालन करून, ह्या सगळ्या गोष्टी पाळून तुम्ही सेवा करू शकता. तर आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन सेवेसोबत. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा आणि या सगळ्या सेवांसोबत स्वामींची सेवा देखील करत राहा. श्री स्वामी समर्थ.